सकाळचा नाश्ता झाला की दुपारी जेवणाला थोडासा लेट होतोच, पण हरकत नाही. मी आता सगळे कामं आवरून इथे चपातीसाठी पीठ मळत आहे. तर नमस्कार मंडळी, जय श्रीराम. मी किरण तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. सकाळची सगळी कामे उरकल्यानंतर मी आता इथं चपाती आणि भेंडीची भाजी करून घेतली. त्यानंतर म्हटलं की आता आपण थोडीशी कढी करून घ्यावी. शिवांशला अशी साध्या पद्धतीने केलेली कढी खूप आवडते, म्हणून मी इथं ताकामध्ये 2 चमचे बेसन पीठ टाकलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी लसूण अद्रकची किसून घेतला आहे, तो मी ॲड करणार आहे आणि नंतर हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकून त्याला फोडणी देणार आहे. जेव्हा मी मोठ्या माणसांसाठी कढी करते तेव्हा मी हे सगळं वाटण एकत्रच वाटते. लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि थोडेसे धने आणि थोडेसे शेंगदाणे ॲड करून मी एक ह्याची पेस्ट बनवून मग ती पेस्ट या ताकामध्ये ॲड करते बेसन पिठासोबत आणि तेव्हाच मग मी कढीला फोडणी देते. पण आज माझ्या शिवांशला एकदम साध्या पद्धतीची कढी खायची होती आणि तो तिखट जास्त खात नाही, म्हणून मी मिरचीचे तुकडे ॲड केले आहेत जेणेकरून त्याला सहज काढता यावेत. इथं मी कढई तापत ठेवली आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. तुम्ही तेलाऐवजी फोडणीसाठी तुपाचाही वापर करू शकता. तेल मस्त गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये सर्वात अगोदर जिरं मोहरी ॲड केली आणि मग थोडासा कढीपत्ता आणि मग थोड्याशा हिरव्या मिरच्या ॲड करून लगेचच आपलं सगळं काही मिश्रण केलेलं ताक यामध्ये ॲड करून दिलं आणि अशा पद्धतीने माझी कढी तयार झाली. एकदम करायला सोपी आणि चवीला खूप भन्नाट अशी कढी होते ही. त्यानंतर मी बघितलं की भांड्यांचा राडा खूप पडला आहे. खरं तर आज सकाळपासून मी भांडे घासलेच नाहीत. मी बाकीची दुसरी सगळी कामं करत राहिले, कारण आज खूप दिवसांनी ऊन पडलं आहे. म्हणजेच गेल्या 2-3 दिवस झालं पुण्यामध्ये पाऊस येत नाही आहे. छान सुंदर ऊन पडत आहे, म्हणून म्हटलं की दुसरी सगळी कामं करून घ्यावी जी की पावसामुळे मला करता येत नव्हती. सगळ्यात अगोदर तर घरातील सगळी बेडशीट आणि टॉवेल्स मी धुवून काढले, कारण गेल्या 8 ते 10 दिवसापासून कंटिन्यू पाऊस येत आहे आणि त्यामध्ये हे सगळं धुणं होतच नाही. खरं तर मी आठवड्यानी टॉवेल आणि बेडशीट्स वगैरे धुवायला घेते, पण आता सध्या पावसाळ्यामुळे हे सगळं धुवायला भेटत नाही. म्हणून म्हटलं की चला आता पाऊस थांबला आहे तर हे सगळं आपण धुवून घ्यावं. म्हणून मी अगोदर सगळे कपडे धुतले, देवपूजा सगळ्यात अगोदर देवपूजा केली, मग हे सगळे कपडे धुतले, मग नाश्ता वगैरे केला आणि शिवांशला स्कूलला सोडून आली. परत मग आल्यानंतर मग दुपारच्या जेवणाची मी तयारी करायला घेतली आणि दुपारचं जेवणही बनवलं आहे. आणि आमच्या सगळ्यांचे जेवणं झाल्यानंतर मी आज आता ही भांडे घासायला घेतली आहेत. भांडे घासून झालं की मग माझे सगळी कामं उरकणार. या आनंदानंच मी आज पटापटा सगळी भांडे घासून घेतली आणि मग म्हटलं की थोडा वेळ आपण आपल्या मुलासोबत टाईम स्पेंड केला पाहिजे. तुम्ही तुमच्या मुलासोबत दिवसातून किती टाईम स्पेंड करता ते मला नक्की कमेंट करून सांगा. तसं तर लहान मुलांना आपण कितीही टाईम दिला ना तो त्यांच्यासाठी कमीच असतो, त्यांच्या एक्सपेक्टेशन जास्तच असतात आपल्याकडून. तरीही मी माझ्या मुलाला जास्तीत जास्त वेळ देण्याचा प्रयत्न करत असते. माझ्या दिवसातला मी खरं तर त्याला 3 ते 4 तास वेळ देतच असते. एकतर एक दीड तास तर त्याचा होमवर्क करून घेण्यामध्ये जातो आणि नंतरचा वेळ म्हणजे तो म्हणतो, आई माझ्यासोबत खेळ, माझ्यासोबत मला खाऊ घाल. तो आता स्वतःच्या हातानं खातो, पण तरी त्याला कधी कधी वाटतं की आपल्या आईच्या हातानं आपण खाल्लं पाहिजे, म्हणून तो मला नेहमी म्हणतो की आई तू माझ्यासोबत खा. आणि त्याची इमॅजिनेशन तर तुम्ही बघितलीच आहे. काही काही वेळेस तो एक नंबरचा नाटकीपणा करतो आणि मला म्हणतो की आई मला हे स्वप्न पडलं हे घेऊन दे, आई मला ते स्वप्न पडलं ते घेऊन दे. अशा त्यांच्या डिमांड्सही खूप असतात, पण त्यातील कुठल्या डिमांड्स आपल्याला पूर्ण करायच्या आणि कुठल्या नाही ते आपल्यावरती असतं. तसं तर आई म्हणलं की आपण सगळ्या गोष्टी मुलासाठी चांगल्याच करण्याचा बघतो, पण आपण स्वतःसाठीही थोडासा वेळ काढला पाहिजे. खरं तर ठरवून स्वतःसाठी वेळ काढताच येत नाही, पण दुपारी सगळे झोपल्यानंतर मी माझा चेहरा बघितला की ते डल झाला आहे. म्हटलं आता घरच्या घरी आपण काहीतरी केलं पाहिजे. तुम्ही बघू शकता माझी थ्रेडिंगही खूप वाढली आहे, पण आता या आठवड्यात तर मला पार्लरला जाणं शक्य नाही, म्हणून म्हटलं की घरच्या घरी काहीतरी करावं. म्हणून मी एका वाटीमध्ये मस्त एक मोठा चमचा बेसन पीठ घेतला आहे आणि या बेसन पिठामध्ये अगदी चिमूटभर हळद घेतली आहे. हळदचा वापर जास्त करायचा नाही, कारण हळद त्याचा पिवळापणा लवकर सोडत नाही, म्हणून मी अगदी चिमूटभर हळदीचा वापर केला आहे आणि 2 चमचे कच्चे दूध इथं मी वापरला आहे. हा फेस पॅक बनवायला अगदी सोपा आहे आणि खूप यूजफुल आहे आणि हा आपला चेहरा नैसर्गिकरित्या ग्लोईंग करतो, चेहऱ्यावर एक वेगळी चमक आणून देतो. मी हा फेस पॅक खूप अगोदरपासून लावते आणि घरच्या घरी माझा चेहरा ग्लो करून टाकते. खरं तर पार्लरचे पैसे थोडेसे वाचतील असा माझा हेतू असतो. मी पार्लरमध्ये कुठल्याही प्रकारचं फेसला माझ्या ट्रीटमेंट वगैरे काहीच घेत नाही. हा बघा, अशा पद्धतीनं आपल्याला ह्या कन्सिस्टन्सीमध्ये हा फेस पॅक तयार करून घ्यायचा आहे आणि मग हा आपल्याला अप्लाय करायचा आहे. हा लावण्याआधी आपल्याला चेहरा पण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. चेहरा धुण्यासाठी कुठल्याही फेस वॉश किंवा साबणाचा वापर करायचा नाही. अगदी थंड पाण्याने आपल्याला चेहरा धुवून कोरडा करून घ्यायचा आहे आणि मग नंतर आपल्याला याचा लेअर आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचा आहे. तुम्ही जर का याचा लेअर जाडसर अप्लाय करणार असाल तर तसा करू शकता. याचे कुठलेही साईड इफेक्ट आपल्याला होत नाहीत, कारण यामध्ये सगळे नॅचरल इन्ग्रेडियंट्स आहेत. बेसन पीठही नॅचरलच आहे, हळद आणि दूधही. मग अशा पद्धतीनं मी माझ्या चेहऱ्यावरती हे अप्लाय केलं आणि म्हटलं की 10 मिनटं आता वाट पाहावी. जिथं जिथं असं वाटतंय की थोडंसं टॅनिंग आलं आहे तिथं आपण हा मास्क वापरू शकतो. अगदी 10 मिनटामध्ये हा कोरडाही होतो आणि मग आपण पटकन याला धुवून आपली दुसरी कामंही करू शकतो. तर मग नंतर मी सगळीकडे हा फेस पॅक अप्लाय करून घेतला आणि ह्याचा रिझल्ट मी तुम्हाला मस्त माझ्या कॅमेऱ्यामध्ये शेअर करणार आहे, तो तुम्ही नीट पाहून घ्या.
तर तुम्ही बघू शकता, आता ह्या फेस पॅक 10 मिनटानंतर वाळलेला आहे आणि मी 10 मिनटामध्ये माझ्याकडून होईल तेवढी सगळी कामं करून घेतलेली आहे. घर म्हणले की घरातील कामं आपली कितीही केली तरी कोणालाही दिसत नाहीत आणि कोणीही केली तरी काही कामं संपत नाहीत. म्हटलं आता चला, 10 मिनटं झाली आहेत आणि मी हा फेस पॅक आता मस्त स्वच्छ पाण्याने धुवून घेते. म्हणून मग मी थंड पाण्याने मस्त हा चेहरा धुवून घेतला आणि तुम्ही बघू शकता याचा रिझल्ट किती ग्लो आला आहे. तुम्ही बघा माझ्या चेहऱ्यावरती मी काहीच अप्लाय केलेलं नाही आहे, एकदम पाण्याने चेहरा धुतला आहे आणि याचा रिझल्ट एक नंबर आलेला आहे. तुम्ही देखील हा नक्की ट्राय करून पहा फेस पॅक आणि मला नक्की याचा रिझल्ट कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.